नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सिंदखेड राजा तालुक्यातील राहेरी परिसरात काल पुन्हा एकदा ढगफुटी सदृश पावसाने हजेरी लावत कहर केलाय. या भागातील अतिवृष्टीमुळे तूर, सोयाबीन, कापूस यासह प्रमुख खरीप पिके पाण्याखाली गेली असून अनेक शेतांमध्ये डोक्याएवढे पाणी साचले आहे. हिरव्या स्वप्नांचा चुराडा झालेल्या शेतकऱ्यांनी अक्षरशः शेतात उभे राहून हंबरडा फोडलाय. आर सरकार मायबाप पांडुरंगा, आता कठीण झालं, सोयाबीन पाण्यात गेलं, आम्ही जगायचं कसं, आत्महत्या करू का, असे हताश शब्द उच्चारत राहेरीचे शेतकरी समाधान गवई यांनी आपली व्यथा मांडली. सध्या आसमानी संकटाची मालिका सुरू असून पावसाचे संकट कायमच आहे. त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतलेला आहे. राहेरी येथील अल्पभूधारक शेतकरी समाधान गवई यांनी शेतात डोक्याएवढं पाणी साचलेल्या परिस्थितीत सोयाबीन शोधण्याचा प्रयत्न केला. आम्ही जगावं कसं, आत्महत्या करू का, असं ओरडून शेतकऱ्यांनी वास्तव मांडलेलं आहे. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून सरकारने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी होते आहे.